कॉलेज आहे त्याची भरमसाठ वाढलेली जी फीस आहे, तर या विद्यार्थ्यासाठी एक दिलासा म्हणून आपण एक काँग्रेसची जी भूमिका जी आपण घेतलेली आहे, तर त्यासाठी आपण काय प्रयत्न करा? जी वाढीव फीस आहे व परतूर तालुक्यातच जी विद्यार्थ्याची वाढीव काही कॉलेज फीस घेतात त्याबद्दल.
त्या संदर्भामध्ये आम्ही पूर्णपणे आंदोलन करू. जर एखाद्या विद्यार्थ्यांचं जर म्हणणं त्या पद्धतीने असेल आणि एखादा कॉलेज जर समजा अगेन्स्टमध्ये जर काम करत असेल तर त्याबद्दलची विद्यार्थी जर माहिती जर मिळाली तर आम्ही 100% त्यासाठी आंदोलन करू आणि त्याला बिलो फीसचं कसं तिथे नियोजन करता येईल किंवा त्याला शिकता येईल यासाठी.
बरोबर. युवक काँग्रेसच्या वतीनं निश्चित त्याच्यात आंदोलन उभं करण्यासाठी आम्ही विलास राठोड यांच्या नेतृत्वाखाली तसं एक आंदोलन उभं करू. आम्ही अगोदर मित्रपक्षांशी चर्चा करू. मित्रपक्ष जर आमच्यासोबत सन्मानपूर्वक वाटाघाटी जर झाली तर आम्ही ह्या भाजप सेनेचं जे काही आज राज्य आहे याला मागं करण्यासाठी आम्ही सोबत एका हातात हात जोडून काम करू. आणि जर का सन्मानपूर्वक वागणूक मिळत नसेल तर निश्चित आम्ही आमचं स्वबळाचा नारा देऊ. आम्ही महाविकास आघाडी म्हणून जनतेसमोर जाऊ. सन्मानपूर्वक वागणूक जर नाही मिळाली तालुक्यात तर निश्चित आम्ही आमचं स्वबळावर निवडणूक लढू. संसार सुरू झालेला आहे, फक्त अपेक्षित एवढंच आहे.
आज एकदम आज म्हणजे याच्या अगोदर कधीच नाही ना.
आम्ही
नाही, आता आमच्या
आज आज तुम्हाला चांगलं काही सुचलं तर तुम्ही बी ते त्याच्यात ॲड करा.
नाही नाही
गाडी घेऊन निघली तुम्ही, पण पुढे वाट कशी मला माहित नाही.
विषय तो नाहीये. काय झालं माहितीये का, नवीन अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि विधानसभेचे अध्यक्ष आम्ही निवडले आणि लगेचच निवडणुका आल्या.
येणार
तालुक्याला अपेक्षा आहे काय नवीन करतात म्हणून. नाही, नवीन आता आमच्या पुढे भरपूर
काय?
निश्चितच
आव्हान आहे. जसे आता संजय गांधी निराधार योजना, बाकी 2021 पासून आजपर्यंत मिटिंगा झाल्या नाही.
म्हणजे तालुक्याची निराशा होणार नाही असे पूर्ण.
राशन लाभार्थ्यांचे काही प्रश्न आहेत. त्यानंतर आपल्या प्रशासनाकडून शेतकऱ्यांची चांगली वागणूक मिळत नाही, बँकवाल्याकडून कर्ज देत नाही, त्यानंतर वसुल्या करत आहेत बँक कर्मचारी, वेळेवर कर्मचारी ऑफिसला कुठलेही उपस्थित राहत नाही. असे भरपूर चॅलेंजेस आमच्या युवक किंवा तालुका कमिटीकडे आहेत. याच्यावर आम्ही आता इलेक्शन तर 2-3 महिन्यानंतर आहे, पण आज शेतकऱ्यांचे भरपूर प्रश्न आहेत. महागाई फार वाढलेली आहे, कर्जमाफी शासनाकडून होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे आतापर्यंत महाराष्ट्रात 767 आत्महत्या झाल्या. अजून किती आत्महत्या करायला प्रवृत्त सरकार करणार आहे? असे शेतकऱ्यांचे जर कर्जमाफी जर ह्या 1-2 महिन्यात किंवा 4 महिन्यात जर झाली तर शेतकरी कर्जमुक्त होईल, अन्यथा अजून 1000-2000चा आकडा महाराष्ट्र शासनापुढे येईल. त्यावर आम्ही 1-2 महिन्यात सगळे तालुका कमिटी नियुक्ती करून भव्य असा मोर्चाचं नियोजन परतूर शहरात करणार आहोत.
ह्या मतदारसंघात काम करू. वेळोवेळी आपण आपल्याला सहकार असावा एवढंच सांगतो आणि आजची पत्रकार परिषद आपली अशी जाहीर करतो. धन्यवाद.
पत्रकार परिषदे संदर्भात आपण सर्वजण इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपला मी परतूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं हार्दिक आभारी आहे. आणि हे जे काही आता तुम्ही प्रश्न विचारलाय तेच निश्चितच थोडा आता नेमकंच आम्ही पदग्रहण केलेलं आहे. निश्चित चांगलं एक व्यवस्थित प्लॅनिंग करून याच्यावर जे काही करता येईल आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूर्ण त्याच्यासाठी काही आंदोलन करावं लागतील. अगोदर शासनाकडे मागणी करतो की जे काही गैरव्यवहार झालेला आहे आणि जे मिळायला पाहिजे आपल्याला अनुदान ते मिळण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो.
शेतकऱ्यासाठी या सरकारने सांगितलं होतं की जे 1 रुपयामध्ये जो पीक विमा जे द्यायचं ठरलं होतं, हे पीक विमा देण्यात आलेला नाही, अद्याप त्याची तरतूद करण्यात आलेली नाही आहे. तर खरंच म्हणजे शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य जनता यांचे खरंच आज प्रश्न जे आहेत तर सत्ताधाऱ्यांनी सोडवलेले आहेत का असं आपल्याला वाटतं?
निश्चित नाही. गेली 10 वर्षापासून आपण जर आपण पत्रकार आहात आणि याच्या समाजामधले एक म्हणजे मोठा चेहरा आहात, आपल्याला प्रत्येक गोष्टीची जाण आहे. तर मी आपल्याला एकच सांगेन की 2014 पासून तर आज 2025 आलेले आहे. जर तुम्ही पाहिलं तर ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेस शेतकऱ्यांना पीक विमा भेटायचं, लोकांना खरडण भेटायची, लोकांना ओला दुष्काळ भेटायचं, लोकांना प्रत्येक गोष्ट मिळायच्या, जेणेकरून शेतकरी हा सुख आणि समाधानी व्हावा. पण गेले 10 वर्षापासून फक्त हे शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. मला एवढं सांगावं लागेल आजच्या परिस्थितीला. आणि याच्यासाठी निश्चित आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून, कालपर्यंत काँग्रेस कोणाची होती किंवा कोणाकडे होती मला त्याच्यावर जायचं नाहीये, पण येणाऱ्या काळात निश्चित आम्ही काँग्रेस पक्ष या शेतकऱ्याचा आवाज बनू आणि आंदोलन करू.
त्यामध्ये
याच्यात मी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती करतो की आपणही आम्हाला वेळोवेळी अशी साथ द्या, जेणेकरून आम्ही ह्या तालुक्याचे प्रश्न सरकार दरबारी मांडू आणि याचं शेतकऱ्यांना लाभ मिळवून देऊ.
या महाराष्ट्र सरकारने 6 कृषी संजीवनी योजना या राज्यामध्ये लागू केली, पण त्यात मात्र परतूर तालुका आणि मंठा तालुक्यामध्ये 6 कृषी संजीवनी योजना जी आहे ती लागू करण्यात आलेली नाही. तर यासाठी एक विरोधक म्हणून आपली कशी भूमिका असणार?
जे की मी तुम्हाला आताच सांगितलं की गेले 10 वर्ष जी काँग्रेस ज्याच्याकडे होती त्यांनी तो वेळोवेळी ते प्रश्न मांडायला पाहिजे होतं, ते पण मांडण्यात आले नाही. आज हे जे नवीन तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि विधानसभेचे अध्यक्ष नियुक्त झाले.